आवाज मानदेशाचा गोंदवले वाघमोडीवाडी रस्त्याला पावसाचं पाणी साजून रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय धैर्यशील पाटील यांनी दुर्दशा झालेल्या रस्त्याची पाहणी मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केली आहे याच रस्त्यावर पाटबंधारे विभागाचे कार्यालय आहे त्याचबरोबर अनेक प्रवासी आणि महिला वर्ग या रस्त्यानं मोठ्या प्रमाणावर ये करत असतो नूतन हायस्कूल ही शाळा देखील याच रस्त्यावर असल्यानं शालेय विद्यार्थी देखील याच रस्त्यानं शाळेत ये करत असतात सदर ठिकाणी साचलेल्या गडूळ पाण्यात डासांचं प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याचबरोबर या डासांमुळे डेंग्यू मलेरिया कावी यांसारखे साथीचे आजार पसरण्याचा संभाव्य धोका नाकारता येत नाही रस्त्याच्या कामाचा घेणाऱ्या कंपनीला आणि संबंधित प्रशासनाला याबाबत वारंवार सांगून देखील याकडे जाणून बुजून कानाडोळा केला जातोय या पाण्याची विल्हेवाट लावून या रस्त्याची तात्काळ डागडुची न झाल्यास मनसेला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिलाय यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आणि मनसे सैनिक उपस्थित होते दोरी वापरवाळी रस्ता आहे दुसरी गोष्ट इथं पाठभंधारे ऑफिस आहे संबंधित कंपनी आणि प्रशासनाला वारंवार आम्ही सांगितलेलं आहे त्या पाण्याचं विलवाट लावा शाळेतील मुलं नोकरदार व इतर महिला मंडळ ह्या रोडवरून जात असतं आणि या पाण्यामध्ये आता हे पाणी साचून डेंग्यूची सुद्धा होण्याची शक्यता आहे तर लवकरात लवकर ह्याची ह्या पाण्याची विलवेत लावावी अन्यथा आम्हाला आंदोलन हाती घ्यावा लागेल न्यूज साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे वाभार हिरे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा